दर्शको नमस्कार. Travel with चारूच्या या भागामध्ये मी चारुदत्त आपटे तुमचं स्वागत करतो. मी आता आहे पुण्यामध्ये तळजाई टेकडी हे जे ठिकाण आहे या ठिकाणी मी आलेलो आहे आणि आज आपण ही जी तळजाई टेकडी आहे याची भ्रमंती आपण करूया पुढच्या 10 ते 15 मिनिटामध्ये. आता या साईडचा जो रस्ता आहे उजव्या हाताचा, हा सहकारनगरकडनं येणारा तळजाई टेकडीकडे येणारा रस्ता आहे, वर्दळीचा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला, म्हणजे आता रस्त्यावरनं सुद्धा एवढी वाहनं चालली आहेत. आणि हा डावीकडचा जो रस्ता आहे हा आंबेगाव पठाराकडनं हा रस्ता इकडे येतो. आम्ही जे आता आलो ते गुगल मॅप लावून आलो, GPS लावून, त्याच्यामुळे आम्ही त्या आंबेगाव पठाराचा जो रस्ता आहे त्या आंबेगाव पठाराच्या रस्त्यावरनं तिथपर्यंत पोहोचलो. छोटा रस्ता आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे जर का फोर व्हीलर असेल तर आंबेगाव पठाराच्या रस्त्यानी शक्यतो यायचा प्रयत्न करू नका असं मी तुम्हाला सांगेन. हा सहकारनगरचा जो रस्ता आहे त्या सहकारनगरच्या रस्त्यानीच इकडे तुम्ही या. टू व्हीलर असेल तर एखाद वेळेला आंबेगाव पठाराचा रस्ता <laughs> यायला चालेल, पण फोर व्हीलर असेल तर जरी गुगल मॅपनी दाखवलं तरी बिलकुल इकडे येऊ नका. तर आता आजूबाजूचा परिसर दाखवतो. इथे एक बाग आहे, नंतर तळजाई देवीचं मंदिर आहे, ते मंदिर पण आपण बघूया. आणि मंदिराच्या समोरच्या बाजूला म्हणजे आपण जिथनं उद्यानामध्ये जातो, जिकडे लोक वॉक करायला येतात, तिकडे खायचे स्पॉट्स पण भरपूर आहेत. तर जर का कोणी तयार झालं तर तिथल्या एखाद्या कुठल्या फास्ट फूडवाल्याचा इंटरव्ह्यू पण आपण घेऊया. तर चला तळजाई टेकडीच्या भ्रमंतीला Travel with Charu बरोबर. हा जो रस्ता आहे समोरचा, हा रस्ता सहकारनगरकडनं येतो आणि इकडनं आपण पुढे गेलं थोडंसं की तळजाई देवीचं मंदिर आणि त्याच्यानंतर मी जो मगाशी बागेचा उल्लेख केला त्या बागेच्या ठिकाणी आपण जातो. चला आता इथनं आपण पुढे जाऊया. सनसेटला थोडाच वेळ राहिलाय, तर त्या बागेमध्ये जाऊन सनसेटचं पण आपण शूटिंग करूया आणि अजून आजूबाजूला काय काय परिसर आहे तो पण आपण बघूया. आपलं वाहन सोडून चालत जर का यायचं असेल तर या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यांवरनं आपण इकडे तळजाई टेकडीवरती चालत येऊ शकतो. आणि पायऱ्यांवरनं चालत आलो की हे बरोबर समोरच्या बाजूला तळजाई मातेचं मंदिर आहे. तर चला आपण इथनं आतमध्ये जाऊया आणि बघूया कुठे कुठे शूटिंग अलाउड आहे आणि शूटिंग अलाउड असेल तर नक्की करू. आणि हा जो समोरचा रस्ता आहे, मगाशी मी जो खाऊ गल्लीसारखा किंवा सगळी खायच्या भरपूर इकडे काय म्हणतात त्याला स्टॉल्स भरपूर आहेत, तर ते स्टॉल्स पण आपण इकडे पाहायला जाऊया.
तळजाई मातेच्या मंदिरामध्ये आपण आतमध्ये आलो की डाव्या हाताला हनुमानजी आपलं स्वागत करतात. हनुमानजींना नमस्कार करून मग आपण पुढे इकडे देवीच्या दर्शनाला पुढे जातो. हा तळजाई मातेच्या मंदिरामधला आतमधला सगळा परिसर. महापराक्रमी श्री हनुमानांचं दर्शन आपण घेतलं की त्याच्यानंतर मंदिरामध्ये आपलं पहिलं जे स्वागत करतं ते हे तुळशी वृंदावन, आणि त्याच्यानंतर बरोबर समोरच्या बाजूला हे इथे मंदिर. मंदिरामध्ये आतमध्ये शूटिंग अलाउड आहे. मी मंदिरातल्या पुजाऱ्यांना विचारलं आणि एक त्यांनी सांगितलं काही हरकत नाही, अगदी व्यवस्थित आतमध्ये येऊन करायचं असेल तर आतमध्ये येऊन पण तुम्ही अगदी व्यवस्थित शूटिंग करू शकता. चला आपण आता एक मंदिराला प्रदक्षिणा मारूया. मी इथे मंदिरामध्ये बाहेरनं सगळं शूटिंग करत होतो आणि इथले मंदिरातले जे पुजारी आहेत सुनील गुरव म्हणून, त्यांनी अगदी आग्रहाने आतमध्ये बोलवलं आणि त्यांना विचारलं मंदिराबद्दलची माहिती, आरती कधी होते, पूजा कधी असते किंवा इथले कुठले उत्सव काय काय असतात त्याची माहिती द्याल का. तर त्यांनी अगदी आपणहून मला हो म्हणून सांगितलं आणि मी आता चक्क थेट इथे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे. पुजारीजी, गुरुजी नमस्कार, आणि तुम्ही मला आतमध्ये यायला परमिशन दिली त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
नमस्कार. हो. हो.
मंदिराबद्दलची थोडी माहिती देऊ शकाल का तुम्ही?
हो, ही परंपरागत आपल्या सनातन धर्माच्या हिशोबानं महाकाली, महालक्ष्मी, सरस्वती, जगदंबा माता, आई तळजाई, तुळजाभवानी आणि पद्मावती मधली तळजाई ही म्हणजे महालक्ष्मी माता कोल्हापूरचं रूप या ठिकाणी मिळाली.
मधली तळजाई देवी. बर बर बर.
तळ्याचं पाणी कमी होतं त्यावेळेस आई साहेबांनी दर्शन दिलं, भक्ताला स्वप्नात दृष्टांत दिले.
हां, दर्शन.
ही तुळजाभवानी या साईडची आणि ही पद्मावती माता तिरुपती, असं या ठिकाणी नाव पद्मावती तिरुपती बालाजीची तळजाई म्हणजे तळ्यातली महालक्ष्मी या ठिकाणी आलेली कोल्हापूरची महालक्ष्मी आणि तुळजापूरची तुळजाभवानी.
तळजाई कोल्हापूरची महालक्ष्मी.
या स्वयंभूदेवी अगदी परंपरागत पुरातन म्हणजे 500 वर्ष आधीच्या मूर्त्या आणि 500 वर्षापूर्वीच्या मूर्त्या आणि त्याच्यानंतर भक्ताला दृष्टांत दिल्यानंतर त्या भक्तांनी बघितल्यानंतर त्या जागृत मूर्त्या तळ्याच्या पाण्यात मिळाल्या.
बर, 500 वर्ष झाली मूर्ती यांना. बर. हम्म, हम्म.
तळ्याच्या पाण्यात मिळाल्यामुळे त्याचं नाव तळजाई असं ओळखलं गेलं.
अच्छा, तळ्यात मिळाल्या म्हणून तळजाई.
म्हणून तळजाई तळजाई. तर असं या ठिकाणी भक्ताचं म्हणणं आलं की त्यांना दृष्टांत दिला 500 वर्षापूर्वीच्या भक्ताला, जे मी तळ्याचे काठावर ते भक्त दर्शनाला आले, त्यांना ह्या मूर्त्या दिसल्यामुळे तो आनंदित झाले. त्यांनी सेवा चालू केली की बाबा ही देवी जागृत आहे, हिला शेंदुरानं माखलं पाहिजे. 3 पाषाणं होते, काळ्या पाषाणाच्या मूर्त्या, दोन उभ्या होत्या, एक आडवी होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आडवी होती.
<clears throat> त्या तिन्हीला शेंदूर वगैरे लावून त्यांनी त्यांना स्थापित आहेत माता म्हणून त्यांनी या ठिकाणी तळ्याचं पाणी मागं थांबवलं. या ठिकाणी मातेला स्थानबद्ध केलं.
स्थान बदललं.
स्थानबद्ध केल्यानंतर कालांतराने काही लोकांनी मनोकामना सेवा केली, मनोकामना मागायची पूर्ण व्हायची, असं बरेच दिवस चालत आलं. असा अनुभव सांगतात लोक की ह्या देवी नवसाला पावतात म्हणून.
त्या नवसाला पावणारी देवी म्हणून.
तर असे लोकांचं सांगणं आल्यामुळं काही बरेच भक्त या देवीचे भक्त झालेले आहेत.
हम्म, हम्म.
तर परंपरागत त्यांना अनुभव येतात ते की त्यांचे चांगले चांगले त्या देवीच्या जागृती लोकांना कळते. तर लोक अनुभव सांगतात की बाबा ह्या आम्ही जे मनात काम चिंतन करतो ते काम देवीच्यामुळे होते.
अनुभव सांगतात
तर असे देवीचे अनुभव आल्यामुळे देवीचे भरपूर भक्त या परिसरातले जोडलेले.
परिसरामध्ये.
पाचगावला देवी म्हणजे आहे ही पाचगावची पर्वती, नाही का, म्हणून पाचगाव पर्वती या देवीचं नाव पडलं. आंबेगाव पठार, बालाजीनगर, धनकवडी, सहकारनगर, पद्मावती अशा पाच गावांनी इथं पर्वती आणि इकडचे सिंहगडचे हे सगळे पाच गावचे लोक या ठिकाणी यात्रा म्हणून नवरात्र दसरा असतो.
कणकवली. पाचगाव. हम्म, हम्म.
ही देवी मंडईतले अण्णा थोरांचे वडील काका आप्पासाहेब थोरात यांना 50 वर्ष पहिले प्रसन्न झाली. या मंदिराचा गाभारा अगदी छोटासा, त्याला कळस नव्हता. आप्पासाहेबांना प्रसन्न झाले. आप्पासाहेबांनी विचार केला की ही माता आपली देवी तळजाई जी आहे हिला कळस पाहिजे आणि कळस पाहिजे, त्याच्यानंतर सभामंडप पण थोडा मोठा पाहिजे, येणारे भक्त वगैरे दुरून येतात, परिसर फार मोठा आहे, तर मग यांना सभामंडपाशिवाय मातेला शोभा नाही मंदिरला, मंदिर म्हणून त्यांनी एका रात्रीतून हे मंदिर बांधलं.
हम्म, हम्म. चांगला मोठा सभा मंडप आहे आता, बघितला मगाशी बाहेर ना. हम्म, हम्म.
याच्या आधी जे भक्तांना बांधलं होतं असं सांगतात, त्या भक्ताची जरी इच्छा होती की मी या ठिकाणी मंदिर बांधेल, मला काहीतरी लाभ झाला पाहिजे, त्या भक्ताच्या मनोकामना पूर्ण झाली, त्याचा लाभ झाला. लाभ झाला, त्या लाभ झाला त्यामुळे त्या भक्तांनी आपल्या स्वतःच्या खर्चातून हे मंदिर उभं केलं छोटंसं त्यावेळेस.
त्याच्यामुळे हो, छोटंसं
नंतर आप्पासाहेब थोरातांना ही देवी प्रसन्न झाली. कालांतराने त्यांनी विचार केला की हे मंदिर मोठं व्हायला पाहिजे. त्यांनी कळस बांधला आप्पासाहेबांनी, पत्र्याचं शेड टाकलं, त्या शेडवर रात्रीतून स्लॅब टाकला आणि रात्रीतून ते स्लॅबचे पत्रे काढून घेतले आणि हे पत्रे याच्यावर स्लॅब टाकायचे, हे पत्रे असेच राहिले, याच्यावर काही वेळ पुरली नाही.
असे राहिले.
सकाळी सूर्य उगवला, त्या सूर्य उगवायच्या टाईमला हा मुहूर्त संपला.
हम्म, हम्म.
मुहूर्त संपल्यामुळे या ठिकाणी वर पत्र्यावर स्लॅब नाही.
समजा
आता एक दिवस कधी त्याचा योग आल्यानंतर तो पण स्लॅब होणार मंदिरचा.
बरं.
आणि वरचा कळस मोठा आहे, तो झेंडा इथून मंडईत दिसेल अशी अण्णासाहेबांच्या वडिलांची आप्पासाहेबांची या ठिकाणी इच्छा होती, ती आता इच्छा या ठिकाणी पूर्ण झालेली आहे.
जे पूर्ण.
इथून हा कळस वर दूरपर्यंत दिसतो. हा उंच डोंगर आहे परिसरातला सगळे भर हां, 1200 फूट उंच आहे आणि बरेच आशिया खंडातले बरेच लोक या ठिकाणी फिरायला येतात.
हो, चांगला उंच मी बघितलं 1200 फूट उंच डोंगर आहे हा, 1200 फूट 200 मीटर.
<coughs> तर सर्वात मोठी ही हिलटॉप झालेली परिसर, तर या परिसरात लोक भरपूर फिरायला येतात.
परिसर आहे.
वातावरण इथं 700 एकर जंगल आहे फिरायला. समोर बाहेरचं बागायती शेतीसारखी ही गार्डनसाठी शेती असलेली 110 एकर दोन्ही रोडच्या साईडला 55-55 एकर 110 एकर शेती त्या तळजाई मातेच्या म्हणजे ट्रॅक्स म्हणून ओळखल्या जाते.
आरतीच्या वेळा वगैरे कधी असतात सर?
आरतीच्या वेळेस सकाळी 10 वाजता या ठिकाणची महाआरती होते आणि संध्याकाळी 7ला होते.
सकाळी 10 वाजता.
कालांतराने काही उन्हाळा वगैरे मार्च महिन्यात काही गरमी जाणवू लागली तर काही लोक सकाळी लवकर येऊन जाणारे असतात.
थोडं लवकर.
वयोवृद्ध लोकांना त्रास होऊ नये म्हणून अण्णासाहेबांनी थोडी लवकर जरी आरती झाली तरी त्या लोकांच्या सेवेनुसार त्यांच्या सवलतीनुसार आरती लवकर करण्याचा या ठिकाणी मान्यता दिली.
आरती
तर आता सध्या सकाळची आरती 8:30ला होते. याच्या आधी कधी एका टाईमला 7 वाजता पण केलेली आहे.
4 वाजता.
आधी ऊन प्रखर असलं मार्च ते मे पर्यंत या ठिकाणी कधी 7 वाजता पण आरती होते आणि रेग्युलरमध्ये 8:30ला आरती चालू आहे. ही नवरात्रातली आरती सकाळी 10ला आणि संध्याकाळी 7ला नित्य नवरात्रामध्ये खूप मोठी गर्दी असते, त्यामुळे सगळे भक्तगण येतात.
नवरात्रामध्ये इकडे खूप होत असेल गर्दी ना? गर्दी होत.
त्या हिशोबाने या ठिकाणची आरती सकाळी 7ला तर 10 वाजेपर्यंत सकाळचा टाईम आणि संध्याकाळची आरती परत 7ला आहे.
संध्याकाळी चालतं.
2 टाईम या ठिकाणी आरतीचा मान आहे. मी गुरव पुजारी म्हणून या ठिकाणी 2011पासून 13 वर्ष होतात आता या ठिकाणी सेवेत आहे. या ठिकाणी अगदी आनंदित वातावरण आहे. या ठिकाणी भरपूर दुरून दुरून भक्त येतात. तळजाई मातेचे भरपूर भक्त आलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी वर मंदिरावर कोणाचे लग्न कार्य, वाढदिवस, साखरपुडे, जावळे या ठिकाणी भरपूर मालकाकडून मान्यता मिळते.
बर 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 ते पण
या ठिकाणी गोरगरीब लोकांचे भरपूर कार्यक्रम होतात. महिन्यात 5-10 कार्यक्रम होतात. असे 12 महिन्यात या ठिकाणी 50 एक लग्न कार्यक्रम म्हणजे समारोप होतात.
इथे होता.
लॉकडाऊनमध्ये अगदी कार्यालयाला मान्यता नव्हती. या ठिकाणी एका दिवशी 20 लग्नवाले आले होते.
<laughs>
अण्णासाहेबांनी नियोजन करून त्यांना एका हप्त्यात 20 लग्नाची मान्यता दिली.
बर बर.
तर या ठिकाणी एका दिवशी 6 लग्न मी व्यवस्थितरित्या पार पडले.
गुरु साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद.
हो.
आणि दर्शक हो, अशी ही आपली तळजाई माता की तिकडे फक्त तळजाईच नाही तर पद्मावती माता आणि भवानी माता यांचं पण आपल्याला दर्शन होतं. अशी ही नवसाला पावणारी गुरव साहेबांनी आपल्याला सांगितलं.
महाकाली महालक्ष्मी महाशिव माता अंबाय नमः, अंबिकाय नमः, अंबालिकाय नमः.
तुम्हाला जर का इकडे प्रत्यक्ष येणं शक्य नसेल तर आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्ही याचं दर्शन घेऊ शकता.
ओम ह्रीं क्लीं प्रीं चामुंडविच्च.
जय तळजाई माता.
स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवः स्वस्ति न पूषा विश्ववेदः स्वस्ति नः मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा मंगलतनो हरि मंगलपुंडरीकाक्ष सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण महाकाली महालक्ष्मी जगदंबा माता उदयस्तु उदयस्तु. अंबाय नमः, अंबिका नमः, अंबालिका नमः.
आपण देवीच्या मंदिरामध्ये असताना बहुतेक सूर्यास्त आता होऊन गेलाय. समोरच्या बाजूला जी बाग आहे त्या बागेमध्ये जंगल असल्यासारखंच आहे तिकडे पूर्ण. तर त्या बागेमध्ये आपण एक फेरफटका मारूया, कारण 7 वाजेपर्यंत ती बाग ओपन असते.
आणि या रस्त्याच्या दुतर्फा हे समोरच्या बाजूला मंदिर आहे, आपण तिकडे गेलो होतो. आणि या रस्त्याच्या दुतर्फा असे आपल्याला सगळे इथे खायचे जॉईंट्स, चहा असेल, मग त्याच्यानंतर ग्रीन टी, पुदिना टी वगैरे पण इथे मिळतोय. त्याच्यानंतर भाजीपाला हवा असेल संध्याकाळी इथे फेरफटका मारला आणि परत ज्या वेळेला संध्याकाळी इथनं चालून थकून भागून घरी जाऊ त्यावेळेला इथे भाजी विकत घ्यायची असेल भाजी मिळते. लहान मुलांसाठी इथे उड्या मारायला आणि घसरगुंडीसारखं पण आहे. त्याच्यानंतर म्हणजे काय म्हणायचं, जत्रा जत्रा असल्यासारखंच आहे आणि भरपूर गर्दी आहे. तळजाईचा फेमस मटर करंजी आणि आप्पे चटणी हे सगळे पदार्थ इथे मिळतात. आता साधारणतः 10 मिनिटांमध्ये अंधार होईल, त्याच्यामुळे आपण एक काम करू, हे समोरच्या बाजूला जाऊ, तिथे जंगल आहे, त्या जंगलामध्ये एक फेरफटका मारू आणि मग त्याच्यानंतर परत आपण याच रस्त्याने मागे येऊ. इथे व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी करण्यास सक्त मनाई असं लिहिलं आहे, पण मगाशीच मी आतमध्ये विचारलं, त्यांनी सांगितलं मोबाईलमध्ये तुम्ही शूटिंग करू शकता. अशा ठिकाणी आपण आलो की आपल्याला टॉयलेटची सोय असणं पण अतिशय आवश्यक असतं. तर इथे उद्यानामध्ये आतमधला जो भाग आहे तिथे इथे आपल्याला टॉयलेटची सोय आहे. हे 7 वाजता बंद होतं, त्याच्यामुळे एक आपण पटकन एक फेरफटका मारू इकडे आणि एक त्याच्यानंतर परत तो जो मगाचा जो रस्ता होता की जिकडे सगळी खायची भरपूर ठिकाणं होती त्या ठिकाणावरती आपण जाऊया. जसं मी मगाशी सांगितलं तसं तळजाईचं हे जे पठार आहे, हा जो डोंगर आहे हा समुद्रसपाटीपासून 1200 फूट साधारणतः म्हणजे 200 मीटरच्या आसपास असा उंच आहे. आणि इकडे यायला 3 बाजूनी रस्ता आहे. एक तर सहकारनगरवरनं डांबरी रस्ता, त्याच्यानंतर धनकवडी आणि आंबेगाव पठार इकडनं पण रस्ता आहे, पण त्या रस्त्यानी तुमची 4 व्हीलर असेल तर शक्यतो अवॉइड करा यायला. आणि अजून एक जो रस्ता आहे तो ट्रेकिंग करत आपण सिंहगड रोड म्हणजे आनंदनगरची साईड आहे त्याच्या मागच्या बाजूनी आपण येऊ शकतो आणि पर्वतीवरनं पण आपण इकडे ट्रेकिंग करत येऊ शकतो. लहान मुलांना विरंगुळ्यासाठी, लहान मुलांना कशाला, मोठ्यांना सुद्धा इकडे भरपूर ठिकाणं आहेत. त्यातलंच एक छोटंसं तळ्यामध्ये बदकं पण भरपूर आहेत. हॅलो, इकडे वॉच टॉवर सारखं हे केलेलं आहे आणि हा रस्ता अजून एक कुठेतरी ट्रेकिंग सारखा खाली जातोय. थोडंसं पुढे जाऊन बघू आणि परत मागे येऊ.
आणलेले मी इकडनं नेलं होतं.
हा जो समोरचा रस्ता आहे हा रस्ता सरळ पर्वतीकडे ट्रेकिंग करत जातो. म्हणजे आता अंधार होईल त्याच्यामुळे आपण आता जाणार नाही, पण कधीतरी या महिनाभरामध्ये आपण परत इकडे तळजाईला येऊ. आणि मी जो आनंदनगरचा जो रस्ता सांगितला तो आनंदनगरचा रस्ता आणि हा जो इकडनं पर्वतीकडे रस्ता जातो या रस्त्यावरनं आपण एक छोटासा ट्रेक इकडे अवश्य करू. आता इथनं आपण थोडंसं पुढे जाऊ आणि मग त्याच्यानंतर परत मागे फिरू. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे ज्यांना पक्षी निरीक्षणामध्ये इंटरेस्ट आहे तर इथे तळजाईच्या टेकडीवरती हे जे मायग्रेटरी जे बर्ड्स आहेत, जे परदेशातनं पक्षी येतात किंवा दुसऱ्या कुठल्या एखाद्या राज्यामधनं पण जास्त मायग्रेटरी बर्ड्स जे आहेत ते सुद्धा इथे आपल्याला सकाळच्या वेळेला बघायला मिळतात. आता यांची वेळ होत आली आहे, 7 वाजता हे बंद करतात, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या विरुद्ध दिशेला म्हणजे परत त्या मेन गेटमधनं म्हणजे उद्यानातनं बाहेर पडणारी लोक आपल्याला जास्त दिसतात. तर आपणही आता इथूनच, कारण थोड्या वेळामध्येच अंधार होईल, आता 6:45 वाजत आलेत आणि 7ला हा परिसर बंद होतो, तर त्याच्यामुळे आपण सुद्धा थोडंसं पुढे जाऊ आणि परत इथनं मागे फिरू. पण परिसर अतिशय सुंदर, हिरवाईनी नटलेला आणि विविध प्रकारची झाडं आणि वेली आणि फुलं इथे आपल्याला बघायला मिळतात. मंदिरामध्ये आपण असल्यामुळे सनसेट आपल्याला बघायला मिळाला नाही, पण इथे अजूनही क्षितिजावरती ही जी लाली आहे ती लाली आपल्याला अतिशय सुंदरपणे दिसते.
तर असं हे तळजाईचं पठार की जिथे आपल्याला भेळ म्हणा किंवा थंडाई म्हणा, ज्यूस म्हणा, भाज्या म्हणा, भजी, भेळ असं सगळं आपल्याला इकडे मिळतं. पण समोरच्या बाजूला मात्र एक मला छोटासा स्टॉल दिसतोय आणि त्या स्टॉलवरती मला स्पेशल रबडी अशी एक पाटी दिसली. म्हणजे रबडी इथे बहुतेक मिळते, तर आपण त्या स्टॉलवरती जाऊन बघूया की इथे कुठली रबडी मिळते, काय काय आहे आणि साधारणतः किती वेळ या ताई इथे असतात. नमस्कार, ट्रॅव्हल विथ चारूमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही तयार झालात माझ्या विनंतीला की आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमचा हा जो व्यवसाय आहे या व्यवसायाबद्दल थोडी माहिती द्यायला, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
तुमचं नाव सांगाल?
माझं नाव प्रणिता संजय महाजन आहे. ते लग्नाच्या अगोदरच आहे आणि आता माझं नाव प्रणिता विराज जाधव आहे.
आणि इथे तुमची पाटी बघितली मी, ड्रायफ्रूट, सीताफळ, अंजीरयुक्त रबडी.
हा.
तर हा व्यवसाय तुम्हाला आता हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करता इथे?
ऍक्च्युली मी हा न्यू इयर पासून चालू केलाय, 5 जानेवारी पासनं.
याच वर्षी 5 जानेवारीपासून चालू केला.
हा.
आणि साधारणतः इथे तुम्ही किती वेळ असता? फक्त संध्याकाळी येता का सकाळी पण येता?
नाही नाही, मी नाही का मॉर्निंगला असते 8 ते 11 वाजेपर्यंत, 3 तास असते आणि इव्हनिंगला असते 6 ते 9 वाजेपर्यंत.
हां. आणि ज्या वेळेला सीताफळाचा सीझन नसेल मग त्यावेळेला कुठली तुमची वेगळी रबडी असते का सीताफळ जे पल्प असतं त्याच्यापासून मग तुम्ही बनवता?
पल्प नाही, पल्प यूज नाही करत, because pulp मध्ये केमिकल असते ज्याच्यामुळे घशात खवखव करते. शक्यतो आपण नाही का सीताफळाचेच प्रयत्न करते की सीताफळ मिळलं पाहिजे म्हणून, आणि जर का नाही मिळलं तरी थोडं रिअर आणि कॉस्टली भेटतं, पण ते आणतो, आणि नसलं तर मग नाही ठेवत, ते ऑप्शनल असतं.
ओके, नाही का. आता सगळ्यात महत्वाचं चार्जेस तुमचे काय काय आहेत इथे? जर का कोणी आलं तुमच्याकडे घ्यायला तर कसं तुम्ही देता?
हा.
म्हणजे हा जो ग्लास आहे हा ग्लास भर छोटा आणि मोठे दोन्ही ग्लास दिसतात तुमच्याकडे.
हा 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 ऍक्च्युली काय, जे सीताफळ रबडी आहे ती 380 रुपये किलो आहे.
किलो आहे. बर
अंजीर रबडी आहे ती 450 रुपये किलो आहे आणि ड्रायफ्रुट्स आहे ती नाही का 420 रुपये किलो आहे. आणि हे जे रबडी असते ती किलोनी असते, तर ही क्वांटिटी आहे ही 100 ग्रामची आहे, ही 40ला देतो आपण.
बर, हां हां, 40ला देता.
आणि हे 125 ग्रामच्या आसपास मावते याच्यात, आणि ही आपण 50ला देतो.
50 रुपयाला देता.
हा.
पार्सल सुविधा पण उपलब्ध आहे, मग पार्सल पण तुम्ही याच्यामध्येच देता?
नाही नाही, पार्सलसाठी बॉक्स आहे.
पार्सलसाठी बॉक्स वेगळा आहे.
हा.
बर बर बर. तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही यांची रबडी टेस्ट केली. तुम्ही जर का तळजाई टेकडीला इथे फिरायला आलात तर या रबडीचा अवश्य आस्वाद घ्या.
अतिशय हेल्दी आणि अतिशय हायजिनिक पद्धतीने बनवलेली अशी ही रबडी. तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हा, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thanks. तळजाई टेकडीच्या पायथ्यालाच हे सदू शिंदे क्रिकेट स्टेडियम म्हणून मोठं स्टेडियम आहे आणि इथे वॉकिंग ट्रॅक आहे आणि भरपूर चहलपहल इकडे आहे. इथे आतमध्ये आलात तर फक्त पाणी अलाउड आहे, बाकी खायचे पदार्थ काही अलाउड नाही आहेत. आणि ही गोष्ट अतिशय चांगली पण आहे, कारण खायचे पदार्थ आतमध्ये आले की इथे सगळा कचरा आणि बाकीची पण घाण इकडे होणार. तर फक्त पाणी अलाउड आहे तेवढं लक्षात ठेवा. आणि एक आजूबाजूचा थोडा परिसर दाखवतो, पण तळजाईला जर का आलात तर इथे मात्र अगदी अवश्य या.